उपवासामध्ये नेहमी साबुदाणा भगर खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे उपवासामध्ये खाल्ले जाणारे उपवासाचे पॅटीस. याला आपण फराळी पॅटिस असेही म्हणू शकतो. अगदी कमीत कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात हे. हे फराळी पॅटिस किंवा उपवासाचे पॅटीस मी कसे बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वात आधी मी इथे 2 मीडियम आकाराचे रताळे वाफेवर असे उकडवून घेणार आहे. तुम्ही याला डायरेक्ट पाण्यातही उकडवू शकता, पण मी अशा पद्धतीने करते आहे. 20 मिनिटांमध्ये व्यवस्थित छान सॉफ्ट होतात. त्यानंतर मी याची साल काढून घेतली आहे रताळ्यांची आणि छोट्या किसणीने मी याला किसून घेणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये कुठलेही असे तुकडे राहू नये रताळ्याचे, एकसारखं व्हावं यासाठी मी याला किसून घेणार आहे. सगळे रताळे इथे किसून झाले आहे. आता आपण याच्यामध्ये 2 मिरचीचा जो ठेचा मी तयार केला आहे आणि सोबत मी जिरेही वाटली आहे तो याच्यात टाकूया आपण. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात तिखट टाकू शकता. 2 चमचे मी ते भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि मी इथे साबुदाण्याचं पीठ तयार केलं आहे. साबुदाणा आधी भाजून घेऊन आणि मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. 2 ते 3 चमचे आपण इथे घालणार आहोत हे बाइंडिंगसाठी. तुमच्याकडे जर हे पीठ नसेल तर तुम्ही वरईचं पीठही घालू शकतात किंवा भाजणीही घालू शकता उपवासाची. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि अर्धा लिंबाचा रस घातला आहे चवीसाठी. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गोळा तयार करायचा आहे आपल्याला याचा. छान असा सॉफ्ट असा गोळा इथे मळून तयार होतो. याच्यात पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने सॉफ्ट असा इथे गोळा इथे मळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. मी इथे तुम्हाला असं तोडून दाखवते कशा पद्धतीने आपल्याला पॅटीस बनवायचे. हे बघा, हाताला अजिबात चिटकत नाहीये. जर हाताला चिटकत असेल तर तुम्ही अजून 1 चमचा इथे साबुदाण्याचं पीठ घालू शकतात, पण इथे अजिबात गरज वाटत नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे पॅटीस इथे तयार करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार देऊ शकतात पॅटीसला. सगळे पॅटीस इथे तयार झाले आहे. हे बघा, इतक्या जाडीचे मी इथे केले आहे. त्यानंतर मी इथे साबुदाण्याचं जे पीठ तयार केलं होतं त्याच्यामध्ये हे मी घोळवून घेणार आहे. सगळ्या बाजूने कोटिंग झाली पाहिजे, जेणेकरून छान असं क्रिस्पी बाहेरून हे होईल. हे बघा, अशा पद्धतीने सगळे आपण आता पॅटीस अशा पद्धतीने साबुदाण्याच्या पिठात बुडवून घेणार आहोत. आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे आणि एक एक पॅटीस आपण याच्यावर सोडणार आहोत. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण दोन्ही बाजूनी याला भाजून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एका बाजूने छान असा सोनेरी रंग आला आहे, दुसऱ्या बाजूने आपण भाजून घेऊया याला. मंद गॅसवरच आपण याला भाजून घेणार आहोत, जेणेकरून छान हे कुरकुरीत होतील. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे सगळ्या पॅटीसला. सगळे पॅटीस इथे आपले तयार झाले आहे. एक एक पॅटीस आपण इथे प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्हाला मी दाखवते किती छान असा क्रिस्पी बाहेरून असं आवरण आलं आहे याचं आणि आतून तितकंच सॉफ्ट आहे हे. हे बघा, साबुदाण्याच्या पिठामुळे बाहेरून अगदी कुरकुरीत झालं आहे आणि आतून तितकंच हे सॉफ्ट आहे खायला. तर तुम्ही उपवासामध्ये अशा पद्धतीने उपवासाचे पॅटीस एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच माझे छान आणि स्वादिष्ट व्हिडिओज बघायला मिळतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.